नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हाधिका-यांकडून एमआयडीसी पाहणी, अकोलावाडा फूड प्रोसेसिंग क्लस्टरचा शुभारंभ. औद्योगिक वसाहतीतील अडचणी सोडवणार जिल्हाधिकारी वर्षा मीना. अकोला येथील औद्योगिक वसाहतीतील सुरक्षितता, अतिक्रमण व इतर अडचणी प्राधान्याने सोडविण्याची ग्वाही जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी आज येथे दिली. जिल्हाधिकारी श्रीमती मीना यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ परिसरातील विविध उद्योगांची पाहणी केली. त्यानंतर उद्योजकांसमवेत अकोला इंडस्ट्रीज असोसिएशनच्या सभागृहात बैठक झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. संघटनेचे अध्यक्ष मनोज खंडेलवाल, सचिव नितीन बियाणी, उद्योग सहसंचालक निलेश निकम, उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष बनसोड, भागवत अनवणे, प्रसन्न रत्नपारखी, नवीन कृपलानी आदी उपस्थित होते. अन्न प्रक्रिया उद्योगांचा शुभारंभ. एमआयडीसी परिसरात उद्योग विभागाच्या सहकार्याने क्लस्टर निर्मितीसाठी प्रयत्न होत आहेत. त्याअंतर्गत अकोलावाला फूड प्रोसेसिंग क्लस्टरचा शुभारंभ जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या हस्ते झाला. तेथील अन्न तपासणी प्रयोगशाळा, शीत साठवणूक गृह व कार्यालयाची पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केली. SS industries, लेबन लॅबोरेटरीज आदी उद्योगांची पाहणीही त्यांनी केली. अतिक्रमणाचा प्रश्न तत्काळ सोडवा. औद्योगिक वसाहतीतील अतिक्रमणाबाबत तक्रारी प्राप्त आहेत. हा प्रश्न महापालिका व संबंधित यंत्रणेने तत्काळ सोडवावा. उद्योगातील सामान, इंधन चोरीला जाण्याचे प्रकारही घडत आहेत. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक कायमस्वरूपी बंदोबस्त, देखरेख ठेवावी. उद्योग व रोजगार वृद्धीच्या दृष्टीने प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, असे श्रीमती मीना यांनी सांगितले. बैठकीला अनेक मान्यवर, उद्योजक बांधव तसेच अधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.